आजच्या लेक्चरमध्ये आपण शेवटचा या पुस्तकाचा जो घटक पाहणार आहोत तो असणार आहे काव्यानंद. आता काव्यानंद ही कन्सेप्ट का गरजेची आहे? काव्यानंदामध्ये काय प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात? तर बेसिकली तुम्हाला विचारला जाऊ शकतो की काव्यानंद ही संकल्पना सांगा, किंवा एखाद्या लेखकाचं नाव घेऊन तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की काव्यानंद ही संकल्पना सांगून त्यामधले घटक स्पष्ट करा. ठीक आहे. तर काव्यानंद कशाला म्हणायचं? याच्यात जरी फोड केली तर काय होतं? काव्य प्लस आनंद. ठीक आहे. मग आनंद कशाला म्हणायचं? आता काव्य तर सगळ्यांना माहिती आहे, कविता असेल, ललित साहित्यामध्ये जनरली काव्याला म्हटलं जातं. काव्य त्याच्यामध्ये बरेचसे घटक येतात, मग कविता वगैरे सगळे गोष्टी. <clears throat> आनंद कशाला म्हणतो आपण? जर मला नोकरी मिळाली की मला काय होतो? आनंद होतो. किंवा मी घरात एखादी नवीन कार घेतली, नवीन कार घेतल्यावर काय होतं? मला आनंद होतो. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीतला आनंद आणि काव्य वाचल्यानंतर मिळणारा आनंद याच्यामध्ये काहीतरी फरक असेल. ह्या मला नोकरी मिळाली, मी नवीन कार घेतली किंवा मी नवीन घरात राहायला गेलो, याच्यामध्ये मी पण आहे, मीपणा आहे, म्हणजे एक प्रकारचा त्याच्यामध्ये काय आहे? स्वार्थ आहे. त्यामधून मिळणारा जो आनंद आहे तो दुसऱ्यालाच मिळेल याची खात्री आहे का? नाही. हां, जे आपल्या जवळचे लोक आहेत त्यांना थोडाफार आनंद होऊ शकतो, पण सगळ्यांनाच तो आनंद होईल का? नाही. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? स्वार्थ आहे त्याच्यामध्ये माझा. त्या आनंदाच्या मागे माझा काहीतरी स्वार्थ आहे. मग काव्यानंद कशाला म्हणायचं? तर हे याच्या परे म्हणजे निस्वार्थीपणाचा आनंद मला कुठल्या गोष्टीतून मिळू शकतो? तर खऱ्या अर्थाने मी जर ते काव्य वाचलं ना, तर मला अर्थाने एक शुद्ध आनंद मिळतो, उच्च कोटीचा, सात्विक, निखळ अशा पद्धतीचा आनंद मला मिळू शकतो का ज्याचा संबंध त्या इंद्रियाशी नसणार आहे. म्हणजे आता जर मला एखादी भाजी आवडत असली तर मला आनंद मिळतो, पण ती भाजी आवडायला अगोदर काय करायचं? जिभेची मदत घ्यायला लागते, बरोबर? एखादं नृत्य पाहत असलं तर नृत्य पाहून मला कान माझे ते संगीतासाठी आतुरलेले पाहिजेत किंवा माझे डोळे त्या नृत्य करणाऱ्या नर्तिकेकडे पाहिजेत. या सगळ्या गोष्टीतून जो आनंद आहे हा कुठेतरी त्या इंद्रिय सुखाचा आनंद आहे, म्हणजे ते इंद्रियांची गरज भासते. पण कविता किंवा काव्याचा आनंद घेताना आपल्याला त्या इंद्रिय सुखाची गरज भासत नाही, म्हणून त्याला आपण निस्वार्थी आनंद म्हणून. तोच आनंद कांट या जर्मन साहित्य मीमांसकाने सांगितलेला आहे. त्यालाच काव्यानंद त्यांनी काय म्हटलं आहे? निस्वार्थी आनंद म्हटलं आहे. ठीक आहे. कारण हा आनंद जो आहे कविता वाचनाने, नाटक पाहण्यामुळे मिळणारा जो आनंद आहे तो स्वार्थापासून कसा आहे? अलिप्त आहे आणि वैयक्तिक स्वार्थी पातळीपेक्षा तो अधिक व्यापक पातळीवरील आनंद आहे. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? अलौकिक. अलौकिक आनंद म्हणता येणं शक्य आहे. यालाच काय म्हणतो आपण? अलौकिक आनंद.
अलौकिक हा शब्द महत्त्वाचा आहे. <clears throat> ठीक आहे. आता येऊयात घटकांकडे. थोडासा क्लिष्ट शब्द आहेत, लक्षात ठेवताना ठेवायचे आहेत की नाही तुमच्यावर आहे. मी संकल्पना कन्सेप्ट तुम्हाला सांगून देतो, पण नोट्समध्ये हे शब्द मात्र तुम्ही नक्की नोट डाऊन करून ठेवा, काव्यानंदातील जे घटक आहेत. कारण रसास्वाद लिहिताना तुम्ही या शब्दांचा वापर जर कराल तर तुम्हाला नक्कीच 1-2 मार्क इतरांपेक्षा जास्त मिळतील. ठीक आहे. पहिला घटक तादात्म्य. तादात्म्य तादात्म्य कशाला म्हणायचं? आपण म्हणतो बघा की तादात्म्य पावणे म्हणजे काय, की त्याच्या गोष्टीशी आपण एकरूप होणे. आपण म्हणतो ना की मी या गोष्टीशी तादात्म्य पावलेलो आहे. ठीक आहे. तादात्म्य त्यालाच म्हणतात की रसिकाच्या मनाची अवस्था. म्हणजे मी एखादं पुस्तक वाचतोय की एखादं मी काव्य वाचतो, तर ते काव्य वाचताना मी त्या पात्राशी एकरूप झालेलो आहे. त्या पात्राची जी भावना आहे तीच माझ्या मनामध्ये तीच भावना आहे, म्हणून त्याला एक पद्धतीने आपण तादात्म्य पावणं असं म्हणतो. ठीक आहे. मग त्याला तेच म्हणणे, काव्याच्या आस्वादाच्या वेळी ज्या भावनांची जागृती होते किंवा अनुभव येतो त्या भावना काव्यगत व्यक्तीच्या भावनांसारख्या असतात. इथं त्यांनी दुष्यंत आणि शकुंतलेचं उदाहरण दिलेलं आहे. ठीक आहे. म्हणजेच काय, इथं एक कल्पनाशक्तीमुळे आपण त्या काव्यातील प्रमुख व्यक्तींशी आपली एकरूपता कशाच्या पातळीवर होते, तर कल्पनेच्या पातळीवर होते. प्रत्यक्षात आपण एकरूप कल्पनेच्या पातळीवर होतो ना, भौतिक पातळीवर त्यांच्याशी एकरूप नाही होत आहेत, म्हणून कल्पनेच्या पातळीवर एकरूप होतो आणि त्यामुळे आपल्याला एक आनंद मिळतो, त्यालाच आपण म्हणतो तादात्म्य पावणे. आता याच्या पुढे जाऊन द. के. केळकरांनी आणखीन एक संकल्पना सांगितली, ती होती स्वायत्त तादात्म्य. स्वायत्त तादात्म्य. आता ही काय तादात्म्य ही संकल्पना पात्रांशी एकरूप होणे वगैरे वगैरे पाहिले. मग स्वायत्त शब्द जर तुम्ही पाहिला ना, स्वायत्त शब्द काय सांगतो तुम्हाला? स्वायत्त म्हणजे हे माझ्या मर्जीच्या प्रमाणे, म्हणजे मी किती एखादं पात्र आहे, समजा दुष्यंत शकुंतला आहे, दुष्यंताच्या पात्रामध्ये मी किती पर्सेंटनी एकरूप व्हायचं, किती प्रसंगापर्यंत एकरूप व्हायचं आणि कोणत्या पातळीवर एकरूप व्हायचं, हे सगळं मी ठरवतो ना. किती प्रमाणात, किती अंशाने, किती कालापर्यंत कायम ठेवायचं हे त्याच्यात आपल्या ताब्यात राहतं आणि म्हणून त्याला आपण म्हणतो स्वायत्त तादात्म्य. ठीक आहे. म्हणजे सरसकट सगळ्याच पात्रांशी एकरूप होत बसलो आपण तर त्याच्यातून मिळणारा जो आनंद आहे तो आपला कमी होऊ शकतो. ठीक आहे. म्हणून नाटकातील कोणत्या पात्राशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे याचं उत्तर देताना आपण ते स्वायत्त तादात्म्याने त्याचं उत्तर देऊ शकतो.
तादात्म्य पाहिलं, स्वायत्त तादात्म्य पाहिलं. आता 2 नंबरला आपण पाहणार आहोत ताटस्थ. ताटस्थ, आता तटस्थता आहे की नाही? ताटस्थ कशाला म्हणायचं मग? तर त्यांनी असं म्हटलं आहे की ताटस्थ पावणे म्हणजे काय, ताटस्थता येणे म्हणजे काय? तर कधी कधी काय होतं, तादात्म्यामुळं काय होतं की सुखाबरोबर दुःखाचे अनुभव आपण घेतो. ठीक आहे, म्हणजे सगळ्याच पात्रांशी एकरूप होताना काही सगळ्याच पात्रांना सुखच अनुभवायला मिळतं असं काही नाही. तसं इथं त्यांनी उदाहरण देताना हे सांगितलेलं आहे की एकच प्याला नाटकामध्ये सिंधू हे जे पात्र आहे ना, एकच प्याला हे नाटक कोणी लिहिलं आहे याच्यावर मी एकदा सांगितलेलं, पण कोणी लिहिलं नाटक ते, आणि सिंधू पात्रावर अनेक संकट येतात, ते पाहताना रसिक प्रेक्षकांना दुःख होते. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करून सांगा मला एकच प्याला नाटक हे कोणी लिहिलं आहे. तर रसिक प्रेक्षकांना दुःख होतं. ठीक आहे, मग त्याच्यामुळं जो काव्यानंद व्हायला पाहिजे तो कुठपर्यंत होऊ शकतो? मग ताटस्थता ही याच्यामुळं, या वृत्तीमुळं काय होतं तर आपल्याला आनंद घ्यायचा आहे, पण त्याच्यापासून थोडंसं अलिप्त राहून, थोडीशी एक लाईन ठेवून, म्हणजे एक थोडंसं अंतर ठेवून जर आपल्याला तो जर अनुभव घ्यायचा असेल तर ताटस्थ ही संकल्पना आपल्याला महत्त्वाची ठरते. ठीक आहे, ताटस्थ्य. ठीक आहे, ताटस्थ्य काय सांगते? सहानुभूतीपूर्वक असते. या सहानुभूतीच्या जोरावर रसिकाला तटस्थ राहूनही काव्याचा आनंद घेता येतो. पण त्याला औदासीन्य म्हणायचं का? नाही. तर पूर्वानुभवावरून इतरांच्या भावनांची शक्य तेवढी कल्पना करून घेण्याची पात्रता त्याच्या ठिकाणी येते. <coughs> ठीक आहे, मग त्याच्यामुळे भावना जागृती होते आणि त्याच्यामुळे काव्यानंद मिळतो. तुम्हाला मी सगळ्या संकल्पना एक शेवटच्या 2-3 मिनिटांमध्ये सांगणार आहे. जिज्ञासूपूर्ती, आता माधवराव पटवर्धनांनी सांगितलं जिज्ञासूपूर्ती काय. भौतिक जीवनामध्ये सगळ्याच गोष्टींना आपल्याला पूर्ण करता येत नाही, तर मग आपण काय करतो, काव्यातून, कादंबरीतून, त्याच्या पात्रांमधून आपल्या जिज्ञासेला, आपल्या अनुभवांना व्यापक करण्याचा प्रयत्न आपण जिज्ञासापूर्ती म्हणून करतो. ठीक आहे, ते जिज्ञासापूर्ती म्हटलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होतं, नाविन्यपूर्ण अनुभव मिळतात, ज्ञान त्याच्यातून प्राप्त होणारं ज्ञान हे वेगळेच असते, त्याच्यामुळं त्याच्यातून आपल्याला एक प्रकारचा काव्यानंद मिळतो. आता पुनः प्रत्यय, पुनः प्रत्यय म्हणजे नासी फडक्यांनी सांगितलेले, नासी फडक्यांचा आपल्याला याच्या अगोदर पण पुनः प्रत्यय उत्पत्ती होऊन गेली. पुन्हा म्हणजे काय, पुन्हा पुन्हा, प्रत्यय म्हणजे काय, अनुभव, पुन्हा पुन्हा तोच अनुभव येणे, त्याला पुन्हा प्रत्यय म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे ते ते पात्र वाचताना किंवा ते ते आता आपल्याला बघा, फॉर एक्झाम्पल यायचं झालं तर लहानपणी मला खेळण्याचा आनंद होता, पण तो आनंद मला आता पुन्हा अनुभवता येणार नाही. म्हणजे जे मनमोकळेपणानं खेळणं असेल ना, तर ते मी कसं अनुभवू शकतो, तर ते अनुभवण्यासाठी मला परत आपल्या बालभारतीची काही पुस्तकं वाचली ना का मला ते दिवस माझे आठवतात किंवा त्या दिवसांच्या मी त्या अनुभवाच्या मी जवळ जातो, म्हणून त्याला आपण म्हणतो पुनः प्रत्यय. ठीक आहे, पुढचा घटक असणार आहे प्रत्यभिज्ञा. प्रत्यभिज्ञा, अभिज्ञा म्हणजे आपण नवीन जाणून घेण्याची ज्ञान आहे की नाही, नवीन काहीतरी गोष्ट, अभिज्ञा म्हणजे ज्ञान किंवा ती नवीन गोष्ट एखाद्याची ओळख करून घेतो, त्याला आपण अभिज्ञा म्हणतो. मग प्रत्यभिज्ञा म्हणजे काय? प्रत्यभिज्ञा म्हणजे काय, तर जुन्या जुन्या अनुभवाची पुनरावृत्ती. म्हणजे पूर्वी जे अनुभवले ना तसंच पुन्हा अनुभवायचं आणि ते अनुभवताना की ही गोष्ट मी ऑलरेडी माझी त्या गोष्टीशी ओळख आहे, त्याला आपण म्हणतो प्रत्यभिज्ञा. ठीक आहे, जुन्या अनुभवाची पुनरावृत्ती, त्याच्यातून आपल्याला काव्यानंद मिळतो. आता पुढं आहे समाधतता. समाधतता म्हणजे समधातता. ही कुठं गेली समाधातता? समाधातता. समाधातता म्हणजे इंग्लिशमध्ये सांगितलं सिमेट्री. त्यांचं म्हणणं आहे समाधातता कशाला म्हणायचं, तर बऱ्याच वेळा काय होतं की नुसत्याच भावना एखाद्या कादंबरीत भावनांची सरमिसळ करून चालत नाही, तर तुम्हाला त्या कादंबरीच्या भावनांची एक प्रकारची विशिष्ट प्रकारची गुंफण करावी लागते. ठीक आहे, एक विशिष्ट प्रकारची व्यवस्था लावायला लागते, त्याला आपण म्हणतो सिमेट्री इंग्लिशमध्ये. सिमेट्रीचाच मराठीतला शब्द आहे समधातता. समधातता. ठीक आहे, विविध भावनांचा खेळ दररोजच्या व्यवहारात चालतो, ते सांगितलेलं आहे. ठीक आहे, भावनांमध्ये जी विशिष्ट अशी व्यवस्था लावली जाते त्याला आपण म्हणतो समधातता. ही संकल्पना रिचर्ड्स या साहित्यिकाने मांडलेली आहे. समतोल पाहिजे भावनांमध्ये असं त्याचा सांगण्याचा उद्देश होता, बाकी काही नाही. तर सविकल्प समाधी. समाधी म्हणजे काय, आपण एकदम एकरूप होऊन जातो किंवा तल्लीन होऊन जातो किंवा ते सोडून आपल्याला बाहेरच्या कोणत्याच गोष्टी कळत नाही, त्याला आपण समाधी म्हणतो. सविकल्प म्हणजे काय, तर काहीतरी एक कंडिशन्स ठेवून किंवा काहीतरी एक अटी ठेवून. ठीक आहे, मग सविकल्प संकल्पना नचिकेतकरांनी सविकल्प समाधीची उत्पत्ती मांडली. कोणी मांडली? नचिकेतकरांनी मांडली. त्यांनी काय सांगितलं की आपल्याला आनंद घ्यायचा आहे, ठीक आहे, तो अनुभव घ्यायचा आहे, पण त्याच्यानी सगळ्याच जर गोष्टींचा अनुभव घेतला तर जशी आनंद प्राप्त होतो, दुःख पण होऊ शकतं ना. मग तसं होऊ न देता एक ठराविक गोष्टींशीच आपला त्यांच्याशी एकरूप होणं, त्याला आपण म्हणतो सविकल्प समाधी. काव्याचा आस्वाद घेताना रसिकाची होणारी तल्लीन अवस्था, रसिकाची लागणारी समाधी सविकल्प समाधी असते. ठीक आहे, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे ना की देहाची काही जाणीव उरत नाही, उरताही कामा नये, बाहेरच्या कोणत्या जगात आहे एवढं आपण त्याच्याशी एकरूप झालं पाहिजे. आता कलाकृत सहानुभूती. सहानुभूती या शब्दातच सांगितलेला आहे. ठीक आहे, सहानुभूती या शब्दाबद्दल त्यांनी साहित्य आस्वाद घेताना काही लौकिक जीवनातील व्यक्तिगत वृत्ती, सुविषयक भावनांचे धागेदोरे, तेच अनुभव येतात. सहानुभूतीच्यामुळे त्या एखाद्या पात्राबद्दल प्राप्त होते. एकच पाला नाटक पाहताना पुन्हा ते सुधाकरचं उदाहरण आलेलं आहे. दारूच्या सिंधूने काय करावे, ठीक आहे, तर ते एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे.
आता 2 मिनटं तुम्हाला हे सांगतो. काव्यानंद, काव्यानंद आता आकलन हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक समरी एक प्रकारची असं समजा तुम्ही, व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे. आता काय पाहत होतो आपण? काव्यानंद. ठीक आहे, काव्यानंद त्यांनी काय सांगितलं? कला साहित्य कलाकृतीपासून प्राप्त होणाऱ्या आनंदाचे स्वरूप केवळ आनंद अशा पद्धतीचं नसतं, तर कसं असतं तो आनंद कसा असतो? आपण पहिले निस्वार्थी असतो, म्हणजेच उच्च कोटीचा असतो, शुद्ध असतो, सात्विक असतो, निर्मळ असतो, निखळ असतो. ठीक आहे. म्हणजे कांटनी त्याला काय म्हटलं? जर्मन साहित्य विचारवंत होता कांट, त्यांनी काय म्हटलं त्या आनंदाला? निस्वार्थी आनंद असं म्हटलं. ठीक आहे. मग द. के. केळकरांनी स्वायत्त तादात्म्य ही संकल्पना सांगितली. ठीक आहे. वाटेल कल्पनाशक्ती, वाटेल त्या वस्तूशी तादात्म्य करून घेणं. आपण म्हणलं किती प्रमाणात घ्यायचं, किती अंशाने घ्यायचं, किती काळापर्यंत ठेवायचं. आपण म्हटलं ना स्वायत्त म्हणजे स्वतःच्या मनावर, तादात्म्य म्हणजे एकरूप होणे. कोणत्या पात्राशी एकरूप व्हायचं आहे मला, किती वेळापर्यंत व्हायचं आहे. ठीक आहे. हे सगळं स्वायत्त तादात्म्यामध्ये केळकरांनी सांगितलं, जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं आहे. आता जिज्ञासूपूर्ती, जिज्ञासापूर्तीमध्ये हे माधवराव पटवर्धनांचं वाक्य होतं. काय, रसिकाला आपल्याला काही इच्छा असते, आपल्याला काहीतरी वेगळे अनुभव आले पाहिजेत, काहीतरी नवीन आपल्याला माहिती झालं पाहिजे, पण हे आपल्याला भौतिक युगात शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण ते इच्छा, आपली जी इच्छा आहे रसिकाची, ती साहित्याद्वारा पूर्ण करतो, त्याला आपण म्हणतो जिज्ञासापूर्ती. ठीक आहे. स्वायत्त तादात्म्य झालं, जिज्ञासापूर्ती झालं. प्रत्याभिज्ञा, पण प्रत्यभिज्ञा म्हणजे सांगितलं ना तुम्हाला मी काय, पुन्हा होणारे ज्ञान किंवा ओळख, त्याला आपण म्हटलं प्रत्यभिज्ञा. अभिज्ञा म्हणजे नवीन गोष्ट माहिती होणे आणि प्रत्यभिज्ञा म्हणजे पुन्हा ती गोष्ट माहिती होणे. ठीक आहे. आता समधातता, समधातता म्हणजे तुम्हाला मी म्हटलं सिमेट्री, म्हणजे सुखदुःखांच्या भावनांची व्यवस्थितपणे केलेली गुंफण, भावनांच्या विशिष्ट अवस्थेला त्यांनी रिचर्ड्सनी काय म्हटलं? समधातता. ठीक आहे. सुख व दुःख असमतोल असते आणि आविष्कार घेताना मात्र अनुभूतीचा आनंद. ओके. आता सविकल्प समाधी पण मी तुम्हाला सांगितलं. कलेतील मुक्त आविष्काराने रसिकांना अधिकाधिक कल्पना व भूमिका अनुभवता येतात व अनुभूतीतून एक आनंद प्राप्त होतो, त्याला आपण काय म्हणतो? सविकल्प समाधी. म्हणजे बाहेरच्या बाह्य जगताला विसरून जायचं आणि पूर्णपणे त्याच्याशी एकरूप व्हायचं, त्याला आपण सविकल्प समाधी असं म्हटलं. ठीक आहे. काव्याचा आस्वाद घेताना रसिकाची होणारी तल्लीन अवस्था, समाधी म्हणजे आपण म्हणतो ना एकरूप होऊन जाणं, ती समाधीला आपण सविकल्प समाधी असं म्हणतो. मग आपली भूमिका हे करताना आपली भूमिका न सोडता दुसऱ्या भूमिकेशी एकरूप व्हायचं आहे, म्हणून सविकल्प समाधीचं म्हणण्याचं कारण असते ना, काहीतरी त्याला अट ठेवलेली. तुम्हाला मग असेच म्हटलं ना, ती अट काय आहे? ते माझी भूमिका काहीतरी वेगळी आहे. जर मी समोरच्या पात्राशी एकरूप झालेलो असलो तरी माझी एक अट, आता तुम्हाला मी शिकवताना टीचर म्हणून काहीतरी माझी भूमिका आहे, पण मी एखाद्या साहित्याबद्दल तुम्हाला माहिती देतोय तर ती भूमिका मांडताना माझी भूमिका त्या साहित्यानुसार असेल. त्याला म्हणून आपण काय म्हटलं? सविकल्प समाधी असं म्हटलं, का जी भूमिका केळकरांनी सांगितलेली आहे. ठीक आहे. हे सगळे काय आहेत? काव्यानंदाचे घटक आहेत. तुम्हाला हे शब्द जरी लक्षात नाही राहिले तरी तुम्ही आता संकल्पना ते लिहू शकताय. ठीक आहे. ओके, आजचं लेक्चर संपूयात.